नमस्कार मंडळी, आज माझ्या हातात आहे ATM कार्ड. काय असेल यात?
काका म्हणाले हे मशीनला दाखवायचं आणि पैसे बाहेर येतात. भारीच!
हॅलो मशीन, माझं नाव बंड्या आहे, पैसे दे लगेच.
पिन टाका.
हिला कसं माहित मी इथे आहे? हिचं नाव काय असेल?
Pin one two three four चालेल का, की माझं जन्मतारीख टाकू?
हे घे बाय, बिस्किट खा आणि आता पैसे दे. ऐक.
पोलीस! मी तर फक्त पैसे मागितले होते.
मंडळी, तुमचं ATM मशीन चालतं का? कॉमेंटमध्ये सांगा. आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
मंडळी, जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर लगेच सबस्क्राईब करा आणि माझ्या दुनियेत सामील व्हा. बघत राहा, हसत राहा. जय श्रीराम.